Bigg Boss Marathi season five असा रियालिटी शो सध्या मराठी चॅनलवर सुरू असून त्यामध्ये भारत देशाची शान, निर्व्यसनी तरुणांचे प्रेरणास्थान संग्राम चौगुलेजी यांना वाईल्ड कार्ड एंट्री दिली. त्यामध्ये निकी तंबोळी नामक अभिनेत्री आणि अरबाज नामक व्यक्ती हे संग्राम चौगुले जींचा अतिशय निंदनीय अशा प्रकारे अपमान करत असल्याचे सर्वच महाराष्ट्राने पाहिले आहे. त्याबद्दलचे बिग बॉसच्या सोशल मीडियाच्या पेजवर सुद्धा बऱ्याच भारतीयांनी अतिशय वेदनादायी प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून आमच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामध्ये हे दोघे बिंडोक लोक संग्राम चौगुलेजींना गुडघ्यात नाही तर तळव्यात अक्कल आहे आणि बरेच न सांगता येण्यासारखे चुकीच्या भाषेचे वक्तव्य करून अपमान केला आहे. ही निक्की तंबोळी बिग बॉसला आव्हान करते की इकडे एखादा रॉकेट किंवा बॉम्ब पाठवायचा होता, ही सुतळी लवंगी संग्रामला इकडे का पाठवलेले आहे? या संबंधित या निक्की तंबोळी आणि अरबाज या दोघांवर सुद्धा योग्य ती कठोर कारवाई करावी आणि जर का बिग बॉस रियालिटी शोवाले यांची बाजू मांडत असतील तर यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई करण्यात यावी ही कळकळीची विनंती. सध्या मुंबई पोलीस दलात नव्याने एल पी सी जॉईनिंग झालेली पूजा चव्हाण हिच्याबद्दल एका महिलेची तक्रार आलेली असून त्यांचे म्हणणे आहे की सदर पीडित महिलेच्या पती पूजा चव्हाण हिनेबरोबर बेकायदेशीर केलेले आहे आणि आता तर मी पोलीस खात्यात आहे, तुला आयुष्यभर जेलमध्ये सडवेल अशा धमक्या पूजा चव्हाण ही पीडित महिलेला देते. मुख्य म्हणजे पीडित महिला ही आपल्याच पोलीस दलात महाराष्ट्र पोलीस सातपाटी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस अधिकाऱ्यांच्या सख्या ताई आहेत. पूजा चव्हाण ही मरोळ हेडक्वार्टर्सला एल पी सी म्हणून कार्यरत आहे. तसेच हिने बेकायदेशीर लग्न केलेले असून नोकरीच्या ठिकाणी लग्न झालेले नाही असे खोटे सांगून या ठिकाणी सुद्धा सरकारी नोकरीसाठी कायद्यासोबत गैरव्यवहार केला आहे. सदर महिलेचे बेकायदेशीर लग्न केलेल्या व्यक्तीसोबतचे फोटोसुद्धा मी सोबत जोडत आहे. त्यामध्ये पूर्ण विवाहित महिलेचा पोशाख आणि श्रृंगार पूजा चव्हाणने परिधान केलेला आहे. तर या ठिकाणी तात्काळ हिच्या निलंबनाची कारवाई झाली पाहिजे यासाठी निवेदन. Republican Party of India Athawale Avinashi Mahatekar राष्ट्रीय सरचिटणीस माजी राज्यमंत्री, वर्षा म्हस्के कांबळे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा महिला आघाडी, अजय गायकवाड मुंबई प्रदेश पदाधिकारी. Video reporter Ashwin Ilage, K T V news, Mumbai.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.